याच्याकडनं आलेला आहे आणि प्रत्येक कान्याकोपऱ्यात हा राहणारा समाज आहे आणि आज पण भटकंदी करत आहे तेव्हा देखील भटकंदी करत होता आता देश स्वातंत्र्य होऊन सुद्धा आश्चात्र पूर्ण झाले आणि प्रजासत्ता होऊन देखील पंचतंत्र पूर्ण झाले देखील आमच्या समाजाची आज पण भटकंतीच थांबलेली नाहीये जर भट, भटकंती थांबवायची असेल आणि तुमच्या बरोबर पण आम्हाला यायचं असेल तर एस टीचं आरक्षण द्यायला पाहिजे ह्याच मागणीसाठी आम्ही सगळ्यांनी आणलेला आहे आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय केलं जर हैदराबादचा गॅजेट वापर करून जर एखाद्या समाजाला आरक्षण देता येत असतील मग हैदराबाद आणि की गॅजेटच वापर करा आणि आम्हाला देऊन टाका एस आरक्षण कारण आम्ही त्याच्यामध्ये ऑलरेडी आदिवासी डिफरेंट क्लास आणि बॅकवर्ड क्लास असा आहे आणि दुसरी गोष्ट सांगाय झालं राज्य घटनेनंतर ना सुद्धा एसटी मध्ये कोण कोण आहे शिस्थिती द्यायला पाठवलं होतं महाराष्ट्रामधले काही जिल्ह्यामधले सुद्धा आमचा समाज एसटी मध्ये होताच आणि आज पण आहेच आता विदर्भाकडे गेलं तर काही जिल्ह्यामधले सुद्धा आमच्या बंजारा समाज हा एस टी मध्येच आहे आणि एस टीचं आमचं आरक्षण आमचा हक्काच आहे आणि तो संविधानिक हक्क आहे तो आम्हाला मिळाला पाहिजे तर एस टीचं आरक्षण आम्हाला जर मिळालं तर आमच्यामध्ये त्या शिक्षणात प्रगती होईल शिक्षणात प्रगती झाली तर आमच्या नोकरीत प्रतिनिधित्व वाढेल नोकरीत प्रतिनिधित्व झालं तर आर्थिक सुधारणा होईल आणि आर्थिक सुधारणा झालं तर आमच्या समाजचा आत्मसन्मान वाढेल जर आमचा आत्मसन्मान वाढला तर ऑटोमॅटिक आम्ही तुमच्या बरोबरी नाही येऊ जर समाज बरोला बरोबर घेऊन जायचं असेल तर त्याला त्याच्या प्रमाणे आरक्षण द्यावा लागतो हे राज्यघटना सांगते तीनशे जर देवेंद्र फडणवीस साहेबांनी ठरवलं आठ दिवसात नाही दोन दिवसात त्यांनी गॅजेट काढला हैदराबाद गॅजेटचा उल्लेख करून त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं या सगळ्या आपल्यासारख्या सुज्ञ लोकांना माहिती आहे मग मला सांगा तुम्ही हैदराबाद गॅजेटचा वापर करून जर मराठा समाजाला आरक्षण देत असाल मग आमचं पण हैदराबाद गॅजेटचा वापर करून तुम्ही आमच्या समाजाला एसटीमध्ये आरक्षण द्या ना प्रॉब्लेम काय आणि एसटीमध्ये आरक्षण तुम्ही देऊन प्रस्ताव पाठवा ना आणि तुम्हाला एसटी सारख्या मला सुविधा द्या ना राज्या देत होत ना पहिला तशी आदिल्यासारखी सुविधा द्या एवढीच अपेक्षा आहे आज आम्ही हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर ना महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाची एक गेल्या कित्येक वर्षापासून जे एस टी आर एस एस प्रश्न आमचा प्रलंबित होता त्या गॅजेटमध्ये पहिल्या पानावर आमची नोंद निघाली ते पण एक लाख छत्तीस हजार त्या काळाची म्हणून बंजारा समाज हा पेटून उठला आणि ते विदर्भातन मराठवाड्यातनं खानदेशात ती ठिणगी आज पुण्यापर्यंत आलेली आहे आणि आज पुण्याचा बांधव माझा तेलंगणाचा बांधव माझा आंध्राचा बांधव माझा विदर्भाचा समाजाच्या एका समाजा आव्हानावर हा मोर्चा हातात घेऊन आज हजारो क्राऊड आम्ही नाईक साहेबांच्या पुतळ्यापासून इथपर्यंत आलो चांगल्या पद्धतीने आमचा मोर्चा झाला आम्ही आमच्या मागण्या शासनापर्यंत पोचाव्या म्हणून एक ड्राफ्ट करून चांगल्या पद्धतीने आम्ही शासनाकडे त्या मागण्या दिले कलेक्टर साहेबांना ते निवेदन आज दिलेलं आहे काय म्हणले जर पवार साहेब आणि ऍडव्होकेट रमेश आठवड साहेब यांनी सगळं व्यवस्थित जे ड्राफ्टिंग केलं होतं ते साहेबांना अगदी साहेबांनी ऐकून घेतलं पंधरा वीस मिनिटं त्याच्यावर प्रॉपर चर्चा झाली आणि त्यांना सगळ्या गॅजेट पासून आयोगांचे कसे कसे झालं हे सगळं त्यांना समजून सांगितलं आमचा समाज तुम्ही आज बघितला असाल तुम्ही ते सूट पण केले असाल अजूनही समाजाचा मोठ्या लेवलला आवाज येतोय हे आग लागलेली आहे एक ह्याच्यावर झापट मारून चालणार नाहीये एक तरी अवकाळी पाऊस झाला पाहिजे आम्हाला मराठासारखं काहीतरी लागू करा कारण तुम्ही लेख आणि एकालायक करू शकत नाही अन्यथा आम्ही मुंबई तर आम्ही येऊच पण आम्ही असे दोंगरा दर्यात राहणारा समाज आहे आम्ही जे करू ते अजून विचार पण गव्हर्नमेंटला ना करणार नाही त्याचे विचार पण गव्हर्नमेंट करू शकत नाही शेरफ पुणे जिल्हा अनेक केसेस आपल्या कोर्टापुढे पेंडिंग आहेत सुप्रीम कोर्टापुढे जसं काही रिझर्वेशन गव्हर्नमेंटने न दिल्यामुळे ते पेंडिंग आहेत तारखा मिळत नाही त्याच्यामुळे पेंडिंग आहेत तर गव्हर्नमेंटने जो गॅजेट आहे हैदराबादचा है फक्त मराठा समाजाला तोच गॅजेट इतर बंजारा समाजाला लागू करण्याचा आमचे प्रश्न सुटतोय त्यामुळे गव्हर्नमेंटने ते करायला पाहिजे सहजपणे एका जातीला न्याय द्यायचा आणि दुसऱ्या जातीला न लावून अन्याय करायचा हे गव्हर्नमेंट चुकीचं आहे असं आमचं म्हणणं आहे तर सरकारला आम्ही वेळ दिलेला आहे पुढच्या अधिवेशनापर्यंत ते काय निर्णय घेत आहेत ते आम्हाला कळेल आणि कालच फडणवीस साहेबांनी हे आहे की आम्ही सरकारशी चर्चा करण्यासाठी बंजारा समाजाच्या शिष्टमंडळाला बोलू त्या शिक्षणावर चर्चा होऊन सरकार काय भूमिका घेत आहे यानंतर आम्ही आंदोलन घेतो अशी